नमस्कार, मी गौतमी शिकलगार, आपण पाहत आहात Tarun Bharat. सामाजिक सलोख्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या कोल्हापुरातील करवीर नगरीत सिद्धार्थनगर परिसरातील चौकामधील कमानीजवळ काल म्हणजे शुक्रवारी रात्री दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी आणि दगडफेकीची घटना घडली. राजेबागस्वार फुटबॉल क्लबच्या एकतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त फलक आणि साऊंड सिस्टीम लावण्यात आले होते. यावरून दुपारपासूनच तणाव निर्माण झाला होता. या चौकात वर्चस्व कुणाचं यावर देखील अनेक वर्ष इथल्या तरुणांमध्ये वाद सुरू आहेत. शुक्रवारी संध्याकाळी हा वाद उफाळून आला. दोन्ही गटातील नागरिकांनी एकमेकांवर तुंबळ दगडफेक करण्यास सुरुवात केली. यावेळी संतापलेल्या काही तरुणांनी या परिसरातल्या चार चाकी आणि दुचाकी वाहनांची तोडफोड केली आहे. काहींनी वाहने पेटवून देण्याचा सुद्धा प्रयत्न केला. दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणात दगडफेक होत असल्यानं कोल्हापूर पोलिसांनी मोठ्या प्रमाणात जमावावर नियंत्रण आणलं. दोन्ही बाजूंनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा होत असल्यानं हा वाद अधिक तीव्र होऊ नये म्हणून पोलिसांनी दोन्ही जमावाला पांगवलं, तर काहींना ताब्यातही घेतलंय. त्यामुळे अशा पद्धतीने कोणताही वाद निर्माण होऊ नये याची खबरदारी घ्यावी असं आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केलंय.